कसली भारी दिसते तुम्ही सांगा मला ही चिंच गुळाची चटणी. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजच्या vlogची सुरुवात जी आहे ती आता 11:30ला करते. सगळी घरातली कामं आवरली, दोघींना सोडून आले आणि आज तुम्हाला मस्त अशी गोड आंबट तिखट चवीची चटणी जी की तुम्ही तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता किंवा बाजरीच्या भाकरी वाळवलेल्या असतात ना खागरे त्याच्यासोबत, किंवा असं पण तुम्ही नुसती भात पांढरा आणि ही आंबट गोड तिखट चटणी आहे ना अगदी मुलंसुद्धा आवडीनं खातात. त्यामुळे आजची रेसिपी तुम्हाला आवडेलच अशी मला 100% गॅरंटी आहे. आणि रेसिपी दाखवते ते रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत बघा. छोटीशी रेसिपी आहे पण तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा करते. नक्की तुम्ही रेसिपी ट्राय केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करून सांगायचं आहे की ही चटणी तुम्हाला आवडली का. तर चला खूप वेळ न घालवता ह्या चटणीच्या रेसिपीला स्टार्ट करूयात आपण. इथं आता चिंच गुळाचं पाणी बनवण्यासाठी एका लिंबूच्या आकारा एवढा गूळ आणि एक चमचा एवढी ही चिंच जी आहे ती घेतली आहे आणि एका डब्यात घेतली आहे ही. आणि ह्याच्यामध्ये चहा पिण्याचा अर्धा कप किंवा पाऊण कप जरी पाणी ओतलं तरी चालेल. तर पाणी ओतून रात्रभर ठेवणार आहे. रात्रीच ना एका भांड्यामध्ये मी अशी चिंच आणि गूळ भिजत घातला होता, जो व्हिडिओच्या आता स्टार्टला सुरुवातीला तुम्ही पाहिलंच असेल. आणि हा बघा पूर्ण गूळ आहे ना तो सगळा वितळून गेलाय आणि चिंच आहे ह्याच्यामध्ये. आणि आता हे काय करायचं आपल्याला, ही चिंच आणि जो गूळ आहे तो मी आता हाताने असा मॅश करून घेते, म्हणजे चुरून घ्यायचंय. तुम्ही मिक्सरला जरी चुरलं ना तरी पण चालेल, पण हाताने व्यवस्थित चिंच जी आहे ना चांगली होते. आणि मिक्सरला जर आपण टाकलं ना हे तर काय होईल, ह्याचा जो चोथा असतो ना चिंचेच्या सालीचा तो पण बारीक होतो आणि थोडंसं मग खायला चटणी अशी चरबरीत लागते. म्हणून हातानेच मॅश करायचं आहे आपल्याला ही चिंच. आणि ही चटणी आहे ना अगदी खरंच तोंडी लावण्यासाठी खूप भारी लागते. आणि तुम्ही 2-3 दिवसासाठी करून फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. आणि उन्हाळ्यात तर खरं सांगू का खायला ही खूप भारी, म्हणजे कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही ही चटणी ट्राय करा, खूप मस्तच लागणार आणि तुम्हाला आवडणार. तर आता हे सगळं माझं ना मस्त चुरून घेऊन झाले, हे सगळं गाळून घेते आता गाळणीच्या मदतीनं. आता ह्या फुलपात्र आहे त्याच्यामध्ये काय करते, हे सगळं गाळून घेते. हा बघा हा चिंचेचा एवढा जो चोथा आहे तो चोथा बरोबर बाजूला निघाला. आणि मिक्सरला जर ही आपण बारीक केला असता ना तर हा चोथा पण आपल्या त्या पाण्यामध्ये मिक्स झाला असता. आणि मी थोडीशी बनवणार आहे, अगदी हे अर्ध फुलपात्र हे सगळं चिंच गुळाचं पाणी निघालेलं आहे. हा रिकामा मिक्सर जार घेतलाय आणि थोडीच बनवून बघा तुम्ही अगोदर, एवढ्या शेंगदाण्याची सुद्धा खूप होते. हे बघा केवढी छोटी वाटी आहे, म्हणजे साधारणतः 1.5 मूठ शेंगदाणे असतील हे. 1.5 मूठ भाजलेले शेंगदाणे आहेत बघा, व्यवस्थित बारीक गॅसवरती अगदी खमंग भाजलेले हे मस्त असे शेंगदाणे आहेत. आता ह्या मिक्सर जारमध्ये मी काही टाकलेलं नाही, हे शेंगदाणे टाकते शेंगदाणे टाकल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ही विकतची लाल मिरचीची पूड आहे, म्हणजे ह्यानं काय होतं की आपल्या ह्या चटणीला ना रंग छान येणार आहे. तर मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा ही विकतची लाल मिरचीची पूड आहे आणि ही जी मिरचीची पूड आहे ना हिला आपल्या घरगुती मिरचीच्या पूडला एवढा रंग येत नाही, तर ही एक अर्धा चमचा म्हणजे एवढी एक वाटी तुम्ही जर शेंगदाणे घेतली ना त्याच्यासाठी विकतची अर्धा चमचा दाखवते मी तुम्हाला. हा बघा, हा छोटा चमचा आहे, हा अर्धा चमचा विकतची लाल मिरची पूड टाकायची आणि अर्धा चमचा घरगुती. जर तुमच्या घरात लहान मुलं खाणार असतील ना तर फक्त तुम्ही विकतची जरी टाकली तरी चालते. नंतर चवीपुरतं मीठ, मीठ थोडंसं सुरुवातीला कमी टाकायचं, नंतर टेस्ट करून जरी मीठ टाकलं ना तरी चालते. तुम्ही याच्यामध्ये आपल्याला आत्ता टाकून घ्यायची मस्त अशी धनेपूड. तुमच्याकडे धनेपूड नसेल तर काहीच हरकत नाही, एकदा तुम्ही धनेपूड नसणारी ही चटणी करून बघा आणि नेक्स्ट टाइम धनेपूड टाकून पण चटणी करून बघा. आणि आता हे मिक्सरला ना मी अगदी मिक्सरचं बटन चालू बंद करत फिरवून घेणार आहे. एकदम बारीक करायचं नाही आहे आपल्याला, तर घेते फिरवून. मिक्सरचं बटन चालू बंद करत हे बघा असं हे वाटण म्हणजे जे काही टाकलं होतं ते सगळं वाटून घेतले मी. आता असे थोडेसे शेंगादाण्याचे म्हणजे थोडे मोठे शेंगादाणे असतील ना चटणीमध्ये तर चटणी खाण्यासाठी खूप भारी लागते. मी सांगते म्हणून तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता हे इथं ठेवते आणि आपल्याला ह्यातलं आणि हे बघा एवढंसं पाणी झालंय फक्त, मी घालतानाच मापातच घातलं होतं, एका वाटीसाठी लागेल एवढंच. आणि हे अर्ध फुलपात्र एवढं हे चिंच गुळाचं जे पाणी आहे ते गाळून घेतलेलं पाणी, त्यातलं सुरुवातीला मी निम्मच पाणी टाकणार आहे. अर्ध्या फुलपात्रातलं पण निम्म पाणी टाकले. जर शिल्लक राहिलं तर हे पाणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 4-5 दिवसांनी किंवा 8 दिवसांनी सुद्धा तुम्ही एका एअरटाईट डबीत ठेवायचं, दुसरी चटणी बनवताना वापरू शकता किंवा कोणतेही तुम्ही दुसरे पदार्थ केले तर त्याच्यासाठी ही पाणी वापरू शकता. आता हे अगदी नॉर्मल आपल्याला मिक्स होईल एवढंच फिरवून घ्यायचंय. चटणीला बघा कसला मस्त रंग आलाय चिंच गुळाच्या पाण्यामुळं. आणि बघा सुरुवातीला तुम्हाला जसं बोलले होते तसं हे निम्मच पाणी मी टाकलं आणि निम्म्या पाण्यात फिरवून घेतली तर ही घट्ट झाली आहे चटणी. तर आता हे उरलेलं पाणीसुद्धा आपल्या चटणीला लागणार आहे, कारण ही चटणी काही घट्ट नसती, अशी थोडीशी स्लरी टाईप असते. तर आता हे फिरवून घेते. फिरवून घ्यायचीच काही अशी आवश्यकता नाही, तुम्ही चमच्याने जरी मिक्स केलं ना तरी पण चालतंय. कसली मस्त झाली बघा ही चटणी. मी मिक्सरला काही परत फिरवलं नाही, म्हटलं अगोदर चमच्याने मिक्स करून घेऊया. मग उरलेलं जे चिंचगुळाचं पाणी होतं ना ते मी असंच याच्यात ओतलं आणि ह्या चमच्याच्या मदतीनं ही जी चटणी आहे ना आपली मिक्स करून घेतली. आणि कसली भारी, मला तर ना तुम्हाला सांगते तरी पण तोंडाला पाणी सुटले आणि कधी ह्या चटणीचा आस्वाद घेईन असं झाले. तर ही चटणी तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये 2-3 दिवसासाठी सुद्धा फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर करून खाऊ शकता. परंतु बाहेर ठेवली ना तर चिंच गुळाचं पाणी असल्यामुळं बुरशी आल्यासारखं होतं, त्यामुळे बाहेर स्टोअर करू शकत नाही. आवडली का तुम्हाला ही चटणीची रेसिपी मला सांगा नक्की. हां, कसली भारी दिसते तुम्ही सांगा मला ही चिंच गुळाची चटणी. आणि ज्या वाटीत ही चटणी मी म्हणजे शेंगदाणे घेतले होते ना, त्याच वाटीच्या मापाने तेवढीच ही चटणी तयार झाली. म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की चटणी किती बनते. आणि थोडंसं आणखीन पाणी घालून जर पातळ करायची असेल तर तुम्ही पातळ पण बनवू शकता, पण मी अशीच ठेवणार आहे. मस्त झाली एकदम. आणि बघा भांड्यातली पूर्ण काढली आहे मी चटणी, छान चटपटीत झाली आहे. आत्ता जेव्हा आपण हे राहिलेलं चिंच गुळाचं पाणी या चटणीमध्ये टाकलं ना, त्या स्टेजला तुम्ही त्याच्यामध्ये मीठ चेक करून मीठ वापरू शकता, कारण एकदम जर मीठ जास्त झालं ना तर मग आपण कमी करू शकत नाही. त्यामुळं मीठ जे आहे ते व्यवस्थित मापाने टाकायचं, टेस्ट करून म्हणजे अगोदर थोडं टाकायचं आणि कमी वाटलं तर नंतर ॲड करू शकता, पण जास्त झाल्यानंतर कमी करू शकत नाही. तर कशी वाटली ही चटणीची रेसिपी मला कमेंट करून सांगा. मी आणखीन जेवण केलं नाही, माझ्या तर तोंडाला ही चटणी बघून पाणी सुटले आणि कधी एकदाची जेवायला बसेल असं झाले. कडक खमंग भाजलेली भाकरी, खमंग भाजलेली चपाती जी असते ना आपण कडक केलेली तव्यामध्ये, त्याच्यासोबत सुद्धा चटणी खाऊ शकता. तुम्ही ट्राय करा, मला म्हणजे तुम्हाला मी सांगू शकत नाही इतकीच माझी ही प्रिय चटणी आहे. आणि तुम्ही जरी ही चटणी बनवत असाल आणि तुम्ही काय बनवताना ह्याच्यामध्ये वेगळं आणखीन काय ॲड करत असाल तर कमेंट करून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नंतर भेटू छानशा एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.